आमचे चार प्रहरी असतात. सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 178 होणारा सप्ताह या सप्तकोशीमध्ये होतोय, संपन्न होतोय आणि चार प्रहरी असते. आणि संत गुरुवरे रामगिरीजी महाराज हे राहुटीमध्ये 24 तास बसलेले असतात. ती ताकद, ती शक्ती आणि समोर भजन भजनी भजन करतात. एका वेळेला 3000 भजनी भजन करतात. असे चार प्रहरी आहेत. पहिला प्रहार, दुसरा प्रहार, तिसरा प्रहार आणि चौथा प्रहार. या चार प्रहार 11 ते 12 हजारापर्यंत भजनी मंडळ भजन करतात. आणि तिथं भजनाचा नियोजन नियम असा असतो, भजन करीत असताना तुम्ही इतर सप्ताहामध्ये जर गेला तर भजनी मंडळ भजन करतं, पण ते भजन मध्ये घातले रडे. इथं असं आहे, एक मिनिटही कोणी भजनासाठी देत नाही बरं का. एखादा पंडित गायक असेल आणि मोठा गायक असेल त्याला सुद्धा नंबर आहे. हा नंबर भजनी मंडळाला गावाला एका गावाला नंबर येण्याकरता 3 दिवस लागतो. एक अभंग सादर करण्याकरता 3 दिवस. 3 दिवस म्हणजे हे 3 तास, ते 3 तास, 6 तास, 6 दोन्ही 12 तास आणि 12 आणि 6 18 तास त्याला तपश्चर्या करावं लागायची. त्या तपश्चर्या केल्यानंतर त्याला एक अभंग गाता येतो.
एकूण किती गावातून भजनी मंडळी इथं?
इथं 600 गावं आहे. 600 गावं आहे आणि संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा आणि अजून तुटक बाहेर जळगाव, खानदेशमधून काही टाळकरी येतात, धुळ्यामधून काही टाळकरी येतात, पण मुख्यतः हे 3 जिल्हे आहेत. त्याला जोडूनही अनेक जिल्ह्यातून टाळकरी भजन करतात.
24 तास हा अखंड हरिनाम सुरू असतो. एवढी ऊर्जा कुठून येते?
ही ऊर्जा जर म्हटलं, आता आम्ही अनेक सप्ताह केले बरं का, अनेक सप्ताहाचे अनुभव आहे का मंडपामधून पाणी जरी वाहिलं तरी भजन बंद होणार नाही. गंगेला महापूरही आला तरी भजन बंद होणार नाही. कारण ही ऊर्जा सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांनी 200 वर्षापूर्वी ही ऊर्जा आणि ह्या गादीवर जे बसलेले आता सहावे महापुरुष आहे गुरुवर्य रामगिरीजी महाराज, हे 24 तास या राहुटीमध्ये आहे. फक्त प्रवचन एक ते दोन प्रवचन असतं तेवढे ते बाहेर जातात आणि फक्त स्नान करायला बाहेर जातात. म्हणजे ते मी काय म्हटलो, 1 तास तिकडं आणि स्नानासाठी 1 तास धरू आपण, 22 तास या राहुटीमध्ये महाराज बसलेली. ती ऊर्जा तुम्ही जे म्हटले ना, ऊर्जा कुठून येते? जी शक्ती इथं बसलेली दैवी शक्ती आहे आणि त्यांना उपास आहे. ही परंपरा आहे, फार दिव्य परंपरा. अशी परंपरा अनेक संप्रदाय आहे, पण वारकरी संप्रदायामध्ये अशी दिव्य परंपरा तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. जर एखाद्याने गायन केलं तर त्याला सहज 200-500 आपण नारळ देतो. इथे 1 रुपया कुणाला दिला जात नाहीये, 1 रुपया कुणाला नाहीये.
नारळ नाही आहे, निमंत्रण नाही आहे, पण तरी देखील भजनी मंडळ भजन करतो. याचं एकच कारण आहे, ही ऊर्जा आहे. आणि ऊर्जा सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी अनेक पिढ्या गेल्या बरं का, अनेक पिढ्या गेल्या आणि पिढ्या जाणार आहे. आणि ऊर्जा नेहमी आपल्या सोबत, जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ऊर्जा आमच्या सोबत राहील. आम्ही गेलो तर आमचे परिवार कोणती ऊर्जा घेऊन, ही ऊर्जा गंगागिरी महाराजांची आहे. म्हणून हा नाम सप्ताह संपन्न होतोय. आमच्या सप्ताह कमिटी फार परिश्रम घेतले बरं का. छोटे छोटे गाव आहे, लहान लहान गाव आहे. आम्ही सगळ्यांनी हा सप्ताह अगदी तन्मन धनाने पार पाडला. आम्ही याला आम्ही निमित्त मात्र आहे बरं का. आम्ही पण ऊर्जा ही ताकद समोर बसलेली आहे. गुरुदेव रामगिरीजी महाराज या गोदावरी नदीवर 100 वर्षापूर्वी सप्ताह झाला होता गाडी पिंपळगावला. नदीवरून पाणी भरून तूप कमी पडत, पाणी भरून लोक गेले घागरीत, त्या पाण्याचं तूप झालं. ही अशी ऊर्जा आहे. तेव्हा आता आमच्याकडे यांचं अभिनंदन करायचा शब्द नाही आहे. आम्ही एक सेवक आहे आणि सेवा ही परंपरा अखंड करणं कुठं सप्ताह हो, हे सेवेकरी असंच भजन हे अविरत चालू राहील. धन्यवाद. जय हिंद.